नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आता बाळजाबाई कृष्णाला कसं मारल्याचा प्लॅन केला होता ह्यो तिच्या आईसंग बोलत असते. पण तेवढ्या तिथे कृष्णा येते. कृष्णाला त्या बघतच नसतात आणि कृष्णाची बहीण, तिची आई आणि बाळजाबाई मिळून बोलत असतात की आपण कृष्णाला मारण्याचा प्लॅन केला तरीही कृष्णी कशी वाचली काय माहिती. बाळजाबाई म्हणते, अगं तुला मी त्या घरा, तिच्या बहिणीला म्हणते, अगं त्या घरात मी तुला कशाला नेलं होतं? मला वाटत होतं की तू कृष्णाला मारून टाकशील आणि पुन्हा माझ्या मुलाबरोबर लग्न करशील, पण असं काहीच झालं नाही आहे. आजही दुष्यंत त्या कृष्णाच्याच मागे मागे करतोय. तर ती म्हणते, मी तरी काय करू, मी पूर्ण प्रयत्न केला होता दुष्यंतला माझ्या साईडने करायचं, पण कृष्णाने काय जादू केली काय माहिती आणि ती दुष्यंत निघून गेला. आता हे सर्व बोलत असताना कृष्णा मात्र खिडकीतून हे सर्व रेकॉर्डिंग करत असते. तेवढ्यात कृष्णाला कुणीतरी ते रेकॉर्डिंग करताना बघतं आणि ते म्हणतं, कृष्णा हे काय करते? कृष्णा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण बाळजाबाईची माणसं तिला पकडतात. त्यांच्यामध्ये खूप झटापटी होते तेव्हा तो मोबाईल कुठेतरी एका साईडला पडतो. तेवढ्यात तिथे दुष्यंत येतो आणि दुष्यंत आल्यामुळे ते लोकं पळून जातात. आता कृष्णा ही मोबाईल न शोधता कृ दुष्यंतच्या गाडीमध्ये बसून जाते. ते लोक कृष्णाची पर्स पळून नेतात आणि बाळजाबाईकडे नेऊन देतात. बाळजाबाई पर्स चेक करते, पण त्यामध्ये काही कृष्णाचा मोबाईल नसतो. आता बाळजाबाई त्या लोकांना सांगते, काही झालं तरी तो मोबाईल मला हवा आहे. त्या कृष्णाचा जीव गेला तरी चालेल, पण तो मोबाईल दुष्यंतपर्यंत पोचता कामा नये. आता कृष्णाच्या जीवाला परत बाळजाबाईपासून धोका आहे. तो धोका कृष्णा कसा दूर करू शकते हे तर पुढील भागातच आपल्याला कळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.